मी सदाशिव पवळ, महाराष्ट्राचा पुढारी संपादक. आपले उकांड्याचे धरण पूर्ण शंभर टक्के भरलेले आहे, तरी सांडव्याहून पूर्ण पाणी असं सर्व प्रकारचं पाणी पडत आहे. तरी ह्याच्यासोबत मासेसुद्धा पडत आहेत. तुम्हाला हिडीव धरा हिडीव धरा ह्याच्या त्यातून व्हिडिओ टाकून देत आहे, सगळे पाहून घ्या. हे त हे तलाव उखांड्याच्या आणि राजुरीच्या दोन्हीच्या मध्ये आहे लोकेशन आणि पूर्णपैकी हे तलाव भरलेला आहे. शंभर टक्के असं तळ भरून वरून एकदम एकशे दहा टक्के भरून फुल पाणी वाहत आहे, सांड्याहून पाणी पडत आहे. ह्याची नोंद घ्यावा. पूर्णपैकी शंभर टक्के भरलेला आहे धरण. डोंबरी धरण पूर्ण शंभर टक्के भरलेलं आहे, तरी ह्याची नोंद घ्यावा. धन्यवाद.